मराठा समाजाच्या विरोधात जाण्याचं कुठलंही कारण नसताना फक्त आपल्या राजकीय स्वार्थापोटी काही जे चार दोन आमच्यातले कुत्रे आहेत हे कुठेतरी उपोषण करत आहेत आणि सर्व समाजाला बदनाम करण्याचं काम करत आहेत. मी आपल्या मीडियाच्या माध्यमातून त्यांना एवढीच विनंती करतोय की बाबांनो, खरोखर जर तुम्हाला धनगर समाजाचा पुळका असेल, धनगर समाज तुम्हाला वाटत असेल की समोर यायला पाहिजे, राजकीय, सामाजिक, आर्थिक दृष्ट्या समोर यायला पाहिजे, तर तुम्ही राजकारण न करता खऱ्या अर्थानं जर एसटीचं सर्टिफिकेट कोण देत असेल तर त्या व्यक्तीच्या आपण पाठीमागं उभं राहावं. आणि आज संपूर्ण महाराष्ट्रामधून आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील यांना आम्ही सर्व यशवंत संघर्ष सेना व जे जे आमच्यासोबत धनगर समाजाचे तरुण काम करतात, आम्ही सर्व धनगर समाज त्यांना पाठिंबा देतोय. माझं नाव विष्णू सुभाष कुराडे, राहणार हिंगोली, यशवंत संघर्ष सेनेचा संस्थापक अध्यक्ष आहे. जवळपास मराठवाडा.